नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज चार मे दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओ सुरू करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती तुळजापूर आवक आली आहे साठ क्विंटल, किमान दर चार हजार दोनशे एकावन्न रुपये, कमाल दर चार हजार दोनशे एकावन्न रुपये, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे एकावन्न रुपये. पुढील बाजार समिती कारंजा जिल्हा वाशिम आवक आली आहे दोन हजार क्विंटल, किमान दर चार हजार पंचवीस रुपये, कमाल दर चार हजार चारशे सत्तर रुपये, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये. तसेच पुढील बाजार समिती सोलापूर आवक आली आहे पाच क्विंटल, किमान दर चार हजार दोनशे रुपये, कमाल दर चार हजार तीनशे पंधरा रुपये, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसेच पुढील बाजार समिती धुळे आवक आली आहे सात क्विंटल, किमान दर दोन हजार पाचशे रुपये, कमाल दर तीन हजार आठशे पाच रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे रुपये जात आहे हायब्रिड सोयाबीन.